मराठवाड्यातला हॉटसीट मानला जाणारा मतदारसंघ बीडमध्ये यावेळी पंकजा मुंडे आणि बजरंग सोनावणे यांच्यात थेट लढत होत आहे. ऊसतोड कामगारांच्या या मतदारसंघाचा आपण आता आढावा घेऊया.
मराठवाड्यातला महत्त्वाचा आणि प्रतिष्ठेचा मतदारसंघ म्हणजे बीड मतदारसंघ. भाजपाचे गोपीनाथ मुंडे यांचा भक्कम गड मानल्या जाणाऱ्या या मतदारसंघात त्यांच्या कन्या डॉक्टर प्रीतम मुंडे विद्यमान खासदार आहेत. यावेळी मात्र त्यांच्या ज्येष्ठ भगिनी पंकजा मुंडे यांना पक्षानं उमेदवारी दिली आहे. गेल्या वर्षभरात राज्यात बदललेल्या समीकरणांनंतर अजित पवार यांची ताकद धनंजय मुंडे यांच्या रूपानं पंकजा मुंडे यांच्या मागे उभी आहे. त्यांच्या विरोधात अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटातून शरदचंद्र पवार गटात गेलेले बजरंग सोनावणे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. गेवराई, माजलगाव, बीड, आष्टी, केज आणि परळी असे सहा मतदारसंघ मिळून बीड लोकसभा मतदारसंघ बनला आहे. गेल्या अनेक दशकांपासून इथे काँग्रेसची ताकद होती. राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन झाल्यावर इथे राष्ट्रवादीची ताकद उभी राहिली. मात्र गोपीनाथ मुंडे यांनी या भागात भाजपाचा विस्तार केला आणि ताकदही वाढवली. त्यांच्या आकस्मिक निधनानंतर त्यांच्या कन्या प्रीतम मुंडे यांनीही पोटनिवडणुकीत भरघोस मतांनी विजय मिळवला. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मात्र प्रीतम मुंडे यांची मतांची आघाडी एकदम कमी होऊन दीड लाखांवर आली होती. राष्ट्रवादीचे बजरंग सोनावणे यांनी त्यांना चांगली लढत दिली होती. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीतही परळी इथं माजी मंत्री पंकजा मुंडे यांचा धनंजय मुंडे यांनी पराभव केला. पंकजा मुंडे यांच्या पराभवानंतर त्यांना पक्षातूनही बाजूला केलं जात असल्याची चर्चा होती. विधान परिषदेवरही संधी मिळाली नाही. त्यांना पक्षानं संघटनात्मक कामात गुंतवलं. पण पंकजा मुंडेंची वक्तव्य आणि भूमिका यावरून त्या पक्षावर नाराज असल्याचीही चर्चा होती. गेली पाच वर्ष राजकारणात फारशा सक्रिय नसलेल्या पंकजा मुंडे यांचं राजकीय पुनर्वसनही या निवडणुकीतून होण्याची शक्यता आहे. पक्षांतर्गत विरोधकांबरोबरच धनंजय मुंडेंचं आव्हान त्यांच्यासमोर होतं. पण आता अजित पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस भाजपाबरोबर गेल्यानंतर अनेक वर्षांनी मुंडे कुटुंब एकत्र दिसत आहे. त्यामुळे पंकजा मुंडे यांच्यासाठी ही निवडणूक सोपी असल्याचं चित्र आहे. मराठवाड्यातल्या इतर जिल्ह्यांप्रमाणेच बीड जिल्ह्यातही दुष्काळी भाग मोडतो. त्यामुळे सिंचन, वॉटरग्रीडचा प्रश्न इथे महत्त्वाचा आहे. शेतकऱ्यांना हमीभाव, बेरोजगारी आणि ऊसतोड कामगारांचे प्रश्न इथे गंभीर आहेत. त्याशिवाय आणखी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बीडमध्ये अजूनही रेल्वे सेवा पोहोचलेली नाही. प्रत्येक निवडणुकीत हा प्रश्न चर्चेत येतो आणि पुढे तसाच राहतो. गेल्या दहा वर्षांपासून इथे महिला खासदार असूनही मुलींचं शिक्षण, स्त्री भ्रूण हत्या असेही प्रश्न म्हणावे तसे सोडवले गेले नाहीत. शेतकऱ्यांचे गंभीर प्रश्न आणि बेरोजगारी यातूनच मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला इथे मोठा पाठिंबा मिळाला.
मनोज जरांगे यांच्या कुणबी प्रमाणपत्राच्या मागणीला इथे समर्थन मिळालं, मात्र त्यानंतर इथे काही हिंसक घटना घडल्या. आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आले, त्यामुळे बीडमधलं वातावरण तापलं. यातूनच मराठा ओबीसी असा संघर्षही निर्माण झाला. या सर्व मुद्द्यांचा परिणाम या निवडणुकीत होऊ शकतो. या सगळ्या पार्श्वभूमीवर मुंडे भगिनींना पुन्हा एकदा हा गड राखता येतो का, की शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीतून बजरंग सोनावणे यांना यश मिळतं, हे येत्या तेरा मेला स्पष्ट होईल.